तमाम लाडक्या बहिणींचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडके योजनेबद्दल एक नवीन GR प्रदर्शित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा जो 13वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे आणि त्याच्यासाठी जो निधी वितरित करण्यात आलेला आहे ती सगळी माहिती देण्यात आलेली आहे. तर कालच म्हणजे 30 जुलैला हा जो आहे जो GR आहे हा जो आहे सगळ्यात म्हणजे जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या GRनुसार आता महिलांना कधी मिळणार 13वा हप्ता ह्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर महाराष्ट्र राज्यातील आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेत पात्र कालावधी दरम्यान 21 ते 65 वर्ष वयोगटातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या बँक अकाउंटमध्ये सरळ महिन्याचे 1500 रुपये रक्कम जमा केल्या जात असते. आता वर्ष 2025मध्ये 28,290 कोटी हा इतका जो आहे अर्थसंकल्पात ज्या त्याची तरतूद करण्यात आलेली आहे, ज्यामधील 2984 कोटी रुपयाचा निधी हा 13व्या हप्त्यासाठी जाहीर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 2 कोटी 47 लाख लाभार्थी महिलांना जे आहे 13वा हप्त्याचा लाभ देण्यात येईल. आता हा 13वा हप्ता कधीपासून वितरित करण्यात येईल? तर बघा, निधी वितरित झाल्याच्या अवघ्या 3 ते 4 दिवसांमध्ये हा किस्त जी आहे महिलांच्या अकाउंटमध्ये वितरित केला जाईल. पहिला टप्पा शक्यतोवर 4 तारखेपासून सुरू होऊ शकतो, म्हणजे 4 ऑगस्टपासून महिलांना 13वा हप्ता मिळण्यास सुरुवात होऊन जाईल आणि सर्व महिलांना जे आहे रक्षाबंधनाच्या आधीच, म्हणजे 9 तारखेचं रक्षाबंधन आहे, 9 तारखेच्या आधीच जो आहे तुम्हाला 13वा हप्ता मिळून जातील. परंतु त्यासाठी महिलांना जे आहे ना योजनेची पात्रताला पूर्ण करणे खूप जास्त गरजेचं आहे. ज्या महिला योजनेच्या पात्रताला पूर्ण करतात त्यांनाच हप्ता जो आहे मिळणार आहे. ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, त्यांचं वार्षिक उत्पन्न जे आहे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, तशा महिलांना आता योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. सोबतच जर एका परिवारातील, बघा एका परिवारात म्हणजे असं नाही की एका परिवार जो आहे तो कुपनावरून ठरवत असतो, राशन कार्डवर ठरवत असतो. जर राशन कार्डमध्ये 3 महिलांचे नावं असेल आणि त्या तीनही महिला योजनेचा लाभ घेत असेल तर त्यातील एका महिलेचा लाभ आता बंद होणार आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. तर काही या प्रकारची जी ही नवीन जो GR हा जाहीर करण्यात आलेला आहे आणि आता लगेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शक्यतो 4 ऑगस्टपासूनच सगळ्या महिलांच्या अकाउंटमध्ये जे आहे योजनेचा 13वा हप्ता जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल.